इंस्ट्रुमेंट तुम्ही नाईन्टी थ्री लोकांनी ना बघू शकता भाग घेतला मी आल्यानंतर दोन गाणी ऐकली एक आपल्या वयस्कर व्यक्ती आणि त्या छोट्या मुलीने अतिशय सुंदर म्हणजे विदाऊट म्युझिक सूर पकडून ठेवणं आहे खरोखर खूप कठीण असते आमच्या क्षितिजच्या क्षितिजची मुलगी क्षिप्रा यांच्या या संगीत टीचर इथे बसलेल्या आहेत Oh, था, आणि सांगितल्याप्रमाणे स्टार ट्रस्टच्या माध्यमातून वर्षभरातून विविध स्पर्धा आयोजित केल्या जातात विविध आता ते म्हणाले मसाले केक बनवणं ह्याचे प्रशिक्षण देण्यात येणार दे आहे आणि एक गोष्ट त्यांनी सांगितली की तुमच्याकडून काही सूचना येऊ द्या म्हणजे आम्ही जी काही यंगस्टर्सच्या माध्यमातून स्पर्धा घेतो किंवा मा उद्योग मार्गदर्शन शिबिर आयोजित करतो त्याच्यामध्ये अजून काहीतरी ऍड असं असते की काम करत असताना एखादी नवीन सूचना पण पण येऊ शकते तुम्ही माध्यमातून हे आयोजित करा तर ते पण आपण ऑलवेज तयार असतो वर्षभरात विविध उपक्रम आणि कोणशे यांना म्हणजे मी तर ईश्वराला प्रार्थना करेन की यांना दीर्घायुषी करा कारण तालुका भरच नव्हे तर जिल्ह्यामध्ये सुद्धा विविध ठिकाणी ते सगळ्या महिलांना एकत्रित करून म्हणजे या स्पर्धांमध्ये काहीतरी आणण्याचा आम्हालाही आनंद मिळतो तर आज खरं म्हणजे मी आता व्हायरल मधनं आताच बाहेर पडली आहे माहित नाही संगीत टीचर बसलेले आहेत तिथे अनेक असे प्रशिक्षित लोक असतील कसा काय आवाज